नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर हा जाणून घेऊयात. राज्यसेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या महिला व बालविकास विभागाच्या अधीनस्थ कार्यरत गट अ राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी अकरा करिता एक अधिसंख्य पद निर्माण करणे बाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले राज्यसेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे जी काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची शिफारस केलेली होती, महिला व बाल विकास विभागाच्या अधीनस्थ कार्यरत गट अ राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांच्या एकत्रित परीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमासाठी एक अधिसंख्य पद निर्माण करण्यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आलेला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बेचाळीस ऑब्लिक का सात असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, संपूर्ण शासन निर्णय आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय राज्यसेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस प्राप्त ठरलेल्या व सामान्य प्रशासन विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक आठ येथील कार्यालयीन आदेशान्वये एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम अकरा सी पी टी पी अकरा अंतर्गत निवड झालेल्या दोन उमेदवारांपैकी एक उमेदवार रुजू झाले आहे. सदर प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सुधारित वेतन मॅट्रिक्समधील एस ट्वेंटी पाच लाख एकसष्ट हजार ते सतरा लाख सात हजार पाचशे या वेतन स्तरावर वेतन अदा करण्यासाठी एकूण एक अधिसंख्य पद वित्त विभागाच्या दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सोळ सोळाच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून दोन वर्षाच्या कालावधीसाठी निर्माण करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजीचा जो काही शासन निर्णय होता त्यातील तरतुदीनुसार जे काय आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते दोन वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी एक पद निर्माण करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे ही मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचाच हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे आणि त्यासाठीचं जे काही वेतन स्तर असणार आहे मित्रांनो पाच लाख एकसष्ट हजार ते सतरा लाख सात हजार पाचशे एवढे हे असणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात.
तसेच एकत्रित परीक्षाधीन प्रश प्रशिक्षण कार्यक्रम अकरा सी पी टी पी अकरा अंतर्गत सदर एक अधिसंख्य पद महिला व बाल विकास विभागाच्या आधिपत्याखालील आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांच्या आस्थापनेवर निर्माण करण्यात येत आहे. तसेच सी पी टी पी अकरा अंतर्गत प्रशिक्षण घेणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या अधीनस्थ कार्यरत गट अ राजपत्रित संवर्गातील एक प्रशिक्षणार्थी परिवीक्षाधीन उमेदवारांच्या वेतनासाठी लेखाधिकारी बिल शाखा महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. तसेच आयुक्त महिला व बालविकास पुणे व आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या आस्थापनेवरील बालविकास प्रकल्प अधिकारी ना व तत्सम गट अ संवर्गातील सदर एक अधिसंख्य पदांच्या दोन वर्षाच्या कालावधीतील परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांच्या वेतनावर होणारा खर्च बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण शून्य शून्य एक संचालन व प्रशासन शून्य एक महिला व बालविकास संचालनालय शून्य एक शून्य एक महिला व बालकल्याण संचालनालय अनिवार्य बावीस पस्तीस वीस बहात्तर शून्य एक वेतन या लेखा शीर्षकामधून भागविण्यात यावा व तो त्या त्या वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक आठ येथील आदेशान्वये एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम अकरा सी पी टी पी अकरासाठी मार्गदर्शक सूचना व निर्गमित केल्या आहेत. त्यानुसार सदर प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांची सेवार्थ प्रणालीमध्ये नोंदणी करणे, डी सी पी एस क्रमांक मिळविणे, त्यांच्या वेतनासाठी आहरण व संवितरण अधिकारी नियुक्त करणे, परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांना प्रशिक्षणाच्या पहिल्या महिन्यापासून संबंधित पदाचे नियमित वेतन प्रदान करणे, परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांची सेवा पुस्तके तयार करणे इत्यादी कारवाई प्रशिक्षणाच्या सुरुवातीच्या चार आठवड्यात करण्याच्या सूचना आहेत. सबब सदर परिपत्रकातील निर्देश विचारात घेऊन आवश्यक कारवाई नोडल अधिकारी म्हणून उपआयुक्त प्रशासन महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांनी करावी. सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक प द नि दोन हजार सोळा ऑब्लिक प्रत क्रमांक सात ऑब्लिक सोळा वित्तीय सुधारणा एक दिनांक वीस दोन दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस पंचवीस शून्य नऊ बावीस अकरा चाळीस त्रेचाळीस चौसष्ट तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक किंवा किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून हा जीआर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जीआर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.